Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Thrilled. Thrilled हा थ्रिलचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. थ्रिल्डचा मराठीत अर्थ रोमांचित, भारावलेला, उत्कंठित झालेला, रोमहर्षक, थरार झालेला, पुलकित करणे, रोमांच उभे करणे होत आहे. थ्रिल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We were so thrilled to hear about the baby. दुसरा वाक्य आहे, The film has thrilled audience throughout the country. तिसरा वाक्य आहे, She was absolutely thrilled with my gift. चौथा वाक्य आहे, Stories of adventure thrilled him. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.